सारखी संपत्ती कुठल्या देवाची नव्हती. भगवान शंकराचा महान भगवत भक्त जर कोण असेल तर फक्त रावण आहे. रावणासारखा भक्तच होऊ शकत नाही महादेवाचा. आपली काय भक्ती बाबा? भक्ती करताना एक फुल कमी पडलं होतं तर स्वतःच शिर वाहिलं होतं. कोणी?
धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे, दास झाले शंकराचे, दास झाले शंकराचे.
धन्य भाग्य रावणाचे बाबा. का भाग्य नाही? का तर भगवान शंकराचे दास होते. लक्ष द्या, ज्या गणपती बाप्पाच्या दरबारात बसलात त्या गणरायाचे पिताश्री म्हणजे भगवान शंकर आहे. तुकोबाराय सांगतात, अरे रावण एवढा मोठा महान भगवत भक्त होता तरी सुद्धा त्याचं सोबत गेलं नाही, कडत गेलं नाही, सांगा ती कवडी गेली नाही. कशाचा गर्व करता बाबा? रावणाची संपत्ती जर पाहायला तर 33 कोटी देव त्याच्या बंदिस्त खाण्यात होते. नवग्रहाच्या पायऱ्या करून चढणारा रावण होता. वरुण देव आखी लंका धुवाय होती, वायुदेव आखी लंका झाडाय होती. ज्या गणपती बाप्पाच्या दरबारात बसला ना ते गणपती बाप्पा घरी गाढव वळायला होते. बघा रावणाची संपत्ती किती, गाढव वळाय गणपती बाप्पा. एके दिवशी काय झालं, ते गाढव वळत असताना रावण फेरफटक्याला आले आणि आपल्या गणपती बाप्पाला हाक मारली, मारली, गणपती इकडे. धावत आले. का हो देवा? अरे तू गाढवा राबतोय मान्य झालं, पण या गाढवांच्या अंगावरती गोमाशा कस काय बसल्यात? गणपती बाप्पाने सांगितलं, देवा यांच्या अंगावर नाही बसायचं तर या गोमाशाने जगायचं कसं? त्यावेळी रावणाने सांगितलं, हे बघ गणपती, आजपासून कुठल्याही प्राण्याच्या अंगावरती गोमाशी बसली तरी चालेल, पण मला गाढवाच्या अंगावर गोमाशी दिसता कामा नये. तेव्हापासूनची प्रथा आहे बाबा. तुम्ही कधी बघा गाढवाच्या अंगावर गोमाशी दिसणार? कीर्तन झाल्यावर. तेव्हापासून प्रथा आहे बाबा. गाढवा वळायची कामं करत होते भगवान गणेश. तिथून पुढं पुन्हा भगवान खंडेराय, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, रावणाच्या घरी दाढी कराय होता. काय काम होतं? दाढी कर. एके दिवशी रावणाची दाढी करताना थोडं खरचटलं, लाल रक्त निघलं. रावणाने एकदा नाही दोनदा नाही 1 कोटी वेळा येळूच्या लाकडाने मारलं. येळू म्हणजे आपल्या इकडं कळू, बांबू म्हणतात त्याला. त्या येळूच्या लाकडानं 1 कोटी वेळा मारलं. तेव्हापासून खंडोबाचा येळकोट चालू झाला आणि ते म्हणल्याशिवाय देव शांत येत नाही. तेव्हापासूनची प्रथा आहे बाबा. सगळं देव ज्याच्या बंदिस्त खाण्यात, नवग्रहाच्या पायऱ्या करून चढणारा रावण आहे बाबा. रावणानं एक फुल कमी पडलं होतं तर स्वतःच शिर वाहिलं होतं. काय केलं? एक फुल कमी पडलं, स्वतःच शिर वाहिलं होतं. आपण दुसऱ्याचं घ्याय बसलोया, आपलं आपलं द्याय बसलो ना, दुसऱ्याचं घ्याय बसलो. हे उलट इथं लटक हिता बाबा, जगबुडीकडे चालले. ते सत्ययुग होतं. भगवान शंकराला शिर वाहिलं होतं, मग देवाने भरभरून दिलं होतं. देशी तेव्हा घेशी ऐसा तो उदार. रावणाची संपत्ती, रावणाची लग्न किती झाली होती?
तुला कशाला बोलिवलाय म्हणा. हा, किती लग्न झाली? 80,000 लग्न. ऐकताय का? रावणाची लग्न किती? 80,000 लग्न झाली होती. एकानं अशी परवडे त्या बिचाराचं कसं होत असेल विचार करा. 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू, मतदानाला उभा राहिला तर बिनविरोधच, चिंताच करायची गरज नाही. सगळी सैनाच त्याची होती बाबा. एवढा विशाल रावण होता. रावणाची लंका कशी होती? सोन्याची. कशी होती लंका? रावणाची लंका सोन्याची. लंका कुणाची?
शंकर.
हा, लंका ही शंकराची. पण रावणाची झाली कशी? आता ती वास्तुशांतीच्या कीर्तनात असते, हे आपण गणपती पुढे आहे का? तिथलं तिथं इथलं.